नमस्कार मित्रांनो, मी Dr Vikas Patil. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत ती वेट लॉस डायट चार्ट संदर्भात. म्हणजे काय, तर मी तुम्हाला डायट चार्ट एक्सप्लेन करणार आहे, त्याच्यामुळे तुमचा वेट लॉस होऊ शकतोय. तर ह्या वेट लॉसच्या डाएट चार्टमध्ये सगळं जे फूड असणार आहे ते घरचं असणार आहे. कारण डाएट हा शब्द म्हटला कीच आपल्याला भीती वाटते किंवा इरिटेशन होतं, कारण वाटतं की आपल्याला घासफूस खावं लागणार, आपल्या आवडीच्या गोष्टी खायला मिळणार नाही. पण मी हा जो डायट चार्ट बनवलेला आहे, हा डायट चार्ट तुमच्या सगळ्या घरच्या गोष्टी इन्क्लूड करून बनवलेला आहे. त्याच्यामध्ये चपाती, भाजी, सगळ्या गोष्टी तुमच्या घरी ज्या बनतात त्या असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या डाएट चार्टचा किंवा डाएट या शब्दाचा इरिटेशन किंवा कंटाळा वाटणार नाही. या चार्टमध्ये डाएट काय करावे किंवा कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, त्याचबरोबर ह्या पदार्थामध्ये किंवा बनताना, भाजी आमटी बनताना ह्याच्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट घालावेत किंवा कोणते मसाले वापरावेत, कोणते मसाले वापरू नयेत, या सगळ्या गोष्टींची चर्चा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी करणार आहे. या डाएट चार्टमध्ये कुठलाही बाहेरचा आयटम घरचा सोडून नसणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या डाएटचा 100% कंटाळा येणार नाही. हा जो डायट चार्ट बनवलेला आहे याच्यामध्ये किती कॅलरी आहेत, त्याचप्रमाणे कोणतं कोणतं कार्बोहायड्रेट आहे, किती प्रमाणात कार्बोहायड्रेट आहे, फॅट आहे, त्याचप्रमाणे प्रोटीन किती आहे, याची सुद्धा चर्चा आपण याच्यामध्ये करणार आहे. साधारण 1100 ते 1400 इतक्या कॅलरीचा हा चार्ट मी बनवलेला आहे. याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जर तुम्ही म्हणाल तर 150 ते 160 इतकं आहे. त्याचप्रमाणे प्रोटीनचं प्रमाण 25 ते 30 ग्रॅम इतकं आहे. त्याचप्रमाणे फॅटचं प्रमाण 20 ग्रॅम इतकं आहे. हे प्रमाण मी 150 ते 160, 25 ते 30 हे एक सांगण्याचं कारण असं आहे, कारण आपण हे पदार्थ बनवत असताना ॲक्युरेट नाही बनवणार. काहींच्या घरी मोठी चपाती होणार, काहींच्या घरी थोडंसं तेल जास्त पडणार, मोठा मोठी, म्हणून मी हे कॅल्क्युलेशन दिले आहे. आणि हे जे 1100 ते 1400 कॅलरीचा आहार आहे, हा सुद्धा अंदाजे कॅलरीचा आहार आहे. बघूया आजचा हा डायट चार्ट कसा असणार आहे. हा डायट चार्ट बनण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. हा जो डायट चार्ट आपण बनवलेला आहे, अशा प्रकारचे डायट चार्ट बनवून मी अनेक लोकांचं वेट लॉस केलेलं आहे. हजारो लोकांचं आपण म्हणू शकतो मी वेट लॉस केलेलं आहे. तोच किंवा तशाच पद्धतीचा हा चार्ट आहे, तो तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. पण हा डायट चार्ट प्रत्येकाला सूट होईल असं नाहीये. काही लोकांना जर सूट होत नसेल किंवा त्यांना जर हा डायट चार्ट त्यांच्यासाठी पर्सनलाइज हवा असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तुमचा पर्सनलाइज डायट चार्ट मिळून जाईल. त्याच्यासाठी तुमची थोडीशी मेजरमेंट्स, वेट, हाईट या गोष्टी लागतील, त्या तुम्ही मला प्रोव्हाइड केल्या तर तुमचा तो चार्ट तुम्हाला मिळून जाईल. आता आपण डायट चार्ट बघूया. डाएट चार्टमध्ये साधारणपणे 4 ते 5 मील्स असणार आहेत. याच्यामध्ये नाश्ता असणार आहे, त्याच्यापूर्वी सकाळचं ड्रिंक असणार आहे, दुपारचं जेवण, इव्हनिंग स्नॅक्स असणार आहे, रात्रीचं जेवण असणार आहे आणि झोपण्यापूर्वीचं ड्रिंक असणार आहे. असे हे 5 ते 6 मील्स याच्यामध्ये असणार आहेत. कोणकोणते मील्स असणार आहेत, त्यांचे घटक कोणकोणते असणार आहेत, ते कसे बनवायचे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षपूर्वक आणि या व्हिडिओसोबत राहा. जर मला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, कारण असेच इथून पुढचे व्हिडिओज तुमच्यासाठी मी देत असणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब जरूर करा. चला आपण आता डायट चार्ट बघूया. डायट चार्टमध्ये सकाळी उठल्या उठलीचं ड्रिंक जे असणार आहे आपल्याला, ते असणार आहे ब्लॅक कॉफी आणि लिंबू. एक कप भर तर एक ग्लास भर आपल्याला एक पाणी उकळून घ्यायचं आहे. ह्या सकाळच्या ड्रिंकसाठी आपल्याला एक ग्लासभर पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी पावडर टाकायची आहे. उकळलेल्या पाण्यात कॉफी टाकल्यानंतर हे सुंदर असं ड्रिंक बनतं. पण हे काही लोकांना ह्याचा कडवटपणा, बिटरनेस आवडत नाही, त्याच्यामुळं कॉफी पिणं ते टाळतात. अशा लोकांसाठीच थोडासा लिंबू त्याच्यामध्ये स्क्वीज करा, 4 to 5 drops त्या लिंबूचे टाका त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला ते चवीलाही चांगलं लागेल. लिंबूमध्येही व्हिटॅमिन सी, त्याचप्रमाणे बाकीचे घटक आहेत, त्याचाही फायदा तुम्हाला होईल. कॉफी एवढ्यासाठी घ्यायची, कॉफीमुळे तुमचं वेट लॉस होत असते. तसंच कॉफी हे फ्रेशनेससाठी वापरलं जाते. सकाळी तुम्ही कंटाळवाणे असतात, कॉफी पिल्यामुळे तुम्हाला फ्रेश होत असते. जर तुम्ही व्यायाम करणार असाल तर प्री वर्कआउट ड्रिंक म्हणून कॉफी एक सुंदर ड्रिंक आहे, म्हणून कॉफी सुरुवातीला उठल्या उठल्या घ्यायची आपल्याला. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत नाश्ता संदर्भात. सकाळचा जो नाश्ता आहे तो खूप इम्पॉर्टंट असतो, कारण आपलं फास्टिंग ब्रेक झालेलं असते रात्रभराचं, त्यामुळे हा नाश्ता खूप इम्पॉर्टंट असतोय. त्याच्यामध्ये घरचाच आयटम मी घेतलेला आहे. आता तुम्ही नाश्ता बघाल तर तुम्ही त्याच्यामध्ये इडली घेऊ शकताय एक प्लेट, त्याचप्रमाणे पोहा घेऊ शकता एक प्लेट किंवा उपीट एक प्लेट घेऊ शकताय. ऑप्शन्स तुम्हाला एवढ्यासाठी दिलेले आहेत की तुम्हाला एकाच गोष्टीचा कंटाळा येऊ नये. काही लोकांना इडलीचा त्रास होतो कारण ती फर्मेंटेड आहे, तर अशा लोकांनी इडली न घेता पोहा किंवा उपीट घ्यावं. त्याचप्रमाणे काही लोकांना पोह्याचा त्रास होतो ॲसिडिटीचा, त्यांनी उपीट किंवा इडली घेऊ शकता. इडली बनत असताना त्याच्यामध्ये तेलाचा वापर होत नाही म्हणून मी तुम्हाला इडली दिले, अदरवाईज मी डोसा देऊ शकत होतो किंवा ॲप्पे देऊ शकत होतो, कारण ह्या तिन्हीचं बॅटर सेमच असतं, फक्त इडलीमध्ये तेलाचं प्रमाण अजिबात नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला मी इडली घ्या असं म्हणतोय. त्याच्यानंतर येतोय पोहा. पोहा तुम्ही एक प्लेट घेऊ शकताय. पोहा आपल्या घरगुती पद्धतीने रेग्युलर जी पद्धत आहे त्याच पद्धतीने बनवायचा आहे. तुम्हाला जर जादा आयटम त्यात टाकायचे असतील तर सलाडचे आयटम तुम्ही टाकू शकताय, जसं की गाजर आहे, बीन्स आहेत, ग्रीन पीस आहे. अशा प्रकारचे जे आयटम टाकल्यामुळं तुमची भूक कमी होईल, त्याचप्रमाणे प्रोटीनची मात्रा तुमच्या शरीरात थोडीशी जाईल. आता याच्यामध्ये टाकायचं काय नाहीये, तर पोह्यामध्ये आपण वरून जी शेव टाकतो, बारीक शेव, किंवा त्यावरती खोबऱ्याचा किस वरून टाकत असतो, तो टाकायचा नाही. याच्यामध्ये कॅलरी जास्त असल्यामुळे तुमचं वजन कमी होण्याच्या ऐवजी वजन वाढू शकते.
पोहा झाला, आता घ्यायचं आपल्याला उपीट. उपीट सुद्धा आपल्या घरच्या पद्धतीने सेम बनवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सॅलड जर घालायचं असेल तर घालू शकताय. त्याच्यावरती सुद्धा सेव किंवा खोबऱ्याचा किस स्प्रिंकल करायचा किंवा टाकायचा नाहीये, यांनी सुद्धा तुमचं वजन वाढू शकते. त्यामुळे नाश्त्याला तुम्ही घेऊ शकताय पोहा, इडली किंवा उपीट. ह्याची मात्रा किंवा ह्याची क्वांटिटी घेत असताना एक प्लेट इतकीच घ्या, जास्त घेऊ नका. ह्या नाश्त्यासोबत जे चहा लवर्स आहेत ते चहा घेऊ शकतायत एक कप, पण तो बिना किंवा विदाऊट साखरेचा. विदाऊट साखरेचा घेतल्यामुळे साखरेच्या ज्या कॅलरी आपल्या शरीरात जाणार आहेत त्या कमी होतील. अनेक जण मला विचारताना दिसतंय मला की सर साखर मी घेत नाही, गूळ घेतोय, कारण साखरेपेक्षा गूळ चांगला असतो. गूळ हा नैसर्गिक पद्धतीने बनवलेला असतो, त्यामुळे तो चांगला असतो. पण मला एक सांगा, साखर आणि गूळ हे दोन्ही जे पदार्थ आहेत ते ऊसापासूनच बनतात, मग कॅलरीमध्ये डिफरन्स कसा येईल? साखर आणि गूळ या दोन्हीच्या कॅलरी या सेमच असतात, फक्त काही किंवा थोडासाच बदल यांच्या इन्ग्रेडियंटमध्ये असतो किंवा यांच्या बाकीचे जे घटक असतात, रसायन असतात याच्यामध्ये असतो. त्यामुळे दोन्हीही सेमच आहेत. आता बघणार आहोत आपण दुपारचं जेवण. दुपारचं जेवण सुद्धा महत्त्वपूर्ण असतंय, कारण आपल्याला खूप भूक लागली असते. साधारण 12 ते 1च्या दरम्यान आपण जेवण करत असतोय. ह्या दरम्यान तुम्हाला घ्यायचं असेल तर घरचाच आहार काय घ्यायचा आहे, एक चपाती घ्या, एक वाटी भात घ्या, भाजी आमटी याच्यासोबत तुम्ही कोणतीही घेऊ शकताय, पण ह्याच्यामध्ये सलाड मात्र कंपल्सरी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण गाजर, काकडी, कांदा, कोबी, टोमॅटो हे घटक घेऊ शकतोय. याची क्वांटिटी जी आहे ते एक प्लेट आपल्याला पुरेशी आहे. सलाड घेण्याच्या पाठीमागं कारण असं आहे, सलाडने तुमचं पोट किंवा स्टमक फुलनेस होत असतोय, त्याच्यामुळे तुम्हाला पुढची जी भूक आहे ती कमी लागत असते. त्याचप्रमाणे सलाडने तुमचे जे पोटाचे विकार आहेत, कारण याच्यामध्ये फायबर येतं, त्यामुळे पोटाचे विकार कमी होतात, कारण पोट तुमचं साफ होत असते. आणि आपण नेहमी म्हणतो प्रत्येक आजाराची सुरुवात आपल्या पोटापासून होत असते. पोट जर तुमचं निरोगी आणि स्वच्छ असेल तर तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. त्यानंतर घ्यायची चपाती. चपाती जी आपण घेणार आहे ती छोट्या आकाराची चपाती घ्यायची आहे. अनेक लोक वजन वाढते मग तेलाचा वापर किंवा तेल चपातीला लावत नाहीत. तुम्ही तेल लावा अगर न लावा, त्यांनी किंवा तेवढ्या तेलाने ब्रशिंगमुळे काही तुमच्या वजनात फरक पडणार नाही. पण जर तुम्हाला चव खराब लागली तर तुम्ही बल्क किंवा बिंज इटिंग करू शकताय. त्याच्यानंतर घ्यायचा आहे राईस, एक वाटी राईस तुम्ही घेत असताय त्यावेळेस जिरा राईस, फोडणीचा भात, मसाले भात अजिबात घेऊ नका, कारण याच्यामध्ये तेलाचं आणि बाकीचे फॅटचे प्रमाण जात असते. त्यामुळे तुम्ही घेत असताना स्टीम राईस घ्या. म्हणजे दुपारचं जेवण असणार आहे एक चपाती, एक वाटी भात, भाजी आमटी कुठलीही घ्या आणि सलाड. फक्त भाजी आमटी जी बनत असणार आहे त्या बनत असणाऱ्या भाजी आमटीमध्ये मसाल्याचं प्रमाण कमीत कमी घाला. त्यात तुम्ही कांदा, टोमॅटो, चटणी, मीठ, हळद, आलं लसूण, त्याचप्रमाणे इतर मसाले जर तुम्हाला घालायचे असतील चवीला, जिरा पावडर, धना पावडर, तर कमीत कमी किंवा कमी प्रमाणात घाला.
त्यामुळे कॅलरी जास्त शरीरात जाणार नाहीत आणि तुमचं वजन वाढणार नाही. हे झालं आपलं दुपारचं जेवण. आता आपण बघणार आहोत सायंकाळचा नाश्ता. सायंकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक मूठभर ड्रायफ्रुट्स, पण मुठीपेक्षा जास्त घ्यायची नाहीत, कारण याच्यामध्ये कॅलरी खूप आहेत, फॅटचं प्रमाण खूप आहे. जे सगळे ड्रायफ्रुट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, घरी अवेलेबल असतील ते एक मूठ घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि जे चहा लवर आहेत त्यांनी त्याच्यासोबत एक कप चहा घेतला तरी चालतोय, पण त्याच्यामध्ये साखर टाकायची नाहीये. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे साखर ही साखरच असते, ती गुळात असो किंवा साखरेत असो. काही लोक म्हणतील खडी साखर टाकू, ती पण ऊसापासूनच बनते, त्यामुळे टाकू नका. विदाऊट शुगर चहा घ्या, ठीक आहे. जर टाकायचंच असेल तर तुम्ही शुगर फ्री थोडंसं त्याच्यात वापरू शकता, पण साखर बंद केली तर आपल्या शरीराला त्याचा नक्की फायदा होईल. आता बघणार आहोत आपण रात्रीचं जेवण. सकाळच्या जेवणाप्रमाणेच रात्रीच्या जेवणात एक चपाती, एक वाटी भात, भाजी आमटी कुठलीही घ्या, प्रोटीनचं प्रमाण, त्याचप्रमाणे पालेभाज्याचं प्रमाण थोडंसं रात्रीच्या जेवणामध्ये असू द्या आणि सलाड घ्या. जर तुम्ही सकाळी सलाड घेतलं नसेल तर रात्रीच्या जेवणामध्ये सलाड जरूर घ्या. सकाळी किंवा रात्री या दोन्ही मीलमध्ये कोणत्याही एका मीलमध्ये जरी तुम्ही सलाड घेतलं तरी ते पुरेसं आहे. त्याचप्रमाणे चपातीचा आकार थोडासा छोटा घ्या. भात मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे प्लेन भात घ्या. भाजी आमटी घेताना पालेभाज्या, प्रोटीन जास्त घटक असणार आहे, जे नॉनव्हेजमध्ये चिकन असणार आहे, फिश असणार आहे, अंडी असणार आहे, हे रात्रीच्या जेवणामध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी डाळी घ्या, त्याच्यानंतर कडधान्य घ्या, त्याचप्रमाणे मोडं घ्या, पनीर घ्या, हे सगळे पदार्थ तुम्ही प्रोटीनसाठी घेऊ शकताय. रात्रीच प्रोटीन एवढ्यासाठी तुम्हाला घ्यायला सांगतोय मी की प्रोटीन हे पचायला जड असतं, ते रात्रभर छान पचत असतं, त्याच्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये मोस्टली मी प्रोटीन समावेश करा असं म्हणत असतो. सकाळी सांगितल्याप्रमाणे भाजी आमटीमध्ये अजिबात मसाले वापरू नका असं नाही, पण थोडेफार वापरा, ज्याचा परिणाम वाईट आपल्या शरीरावरती होणार नाही. हे झालं तुमचं रात्रीचं जेवण. रात्रीच्या जेवणानंतर वेळ येते रात्री झोपण्यापूर्वीच्या ड्रिंकची. ह्या ड्रिंकमध्ये साधारणपणे तुम्ही ग्रीन टी घेऊ शकताय. ग्रीन टी एवढ्यासाठी घ्यायला सांगतो मी की हे पचनासाठी चांगलं असते, तुमच्या मेटाबॉलिझमसाठी चांगलं असते. आणि ग्रीन टी काही लोक म्हणतात की ग्रीन टी रात्री घेतल्यामुळे मला झोप येत नाही, तर हे चुकीचं आहे, कारण ग्रीन टीने तुम्हाला झोपेवरती कुठलाही वाईट परिणाम होत नाही. हा, तुम्ही जर त्या ठिकाणी कॉफी किंवा चहा घेत असाल, कारण चहा आणि कॉफी या दोन्हीमध्ये कॅफेनचं प्रमाण आहे, चहापेक्षा कॉफीमध्ये कॅफेनचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. तर हे दोन ड्रिंक तुम्ही घ्याल, चहा किंवा कॉफी, तर नक्की तुमच्या रात्रीच्या झोपेवरती परिणाम होणार आहे. हे झालं दिवसभराचं तुमचं मील. आता झोपेबद्दल म्हणाल, जी लोक दुपारी झोपत असतील त्यांनी झोप दुपारची बंद करा. रात्री पण आपण जेवल्यानंतर साधारण 2 ते 3 तास झोप आणि जेवण याच्यामध्ये अंतर ठेवा. तुमची काय मोबाईलची कामं असतील, तुमच्या ऑफिसची कामं असतील, तुमची घरातली काय कामं असतील, तर जेवल्यानंतर ती करा. अनेक लोक काय करताना मी बघतोय, सगळी कामं आटपून घेतात, त्याच्यानंतर जेवण करतात आणि लगेच झोपी जातात. तर असं करू नका. जेवण आणि झोप याच्यामध्ये मिनिमम 2 तासाचं तरी अंतर ठेवा, त्यावेळेत मग तुम्ही तुमची कामं करू शकता. ह्या डाएट चार्ट बरोबर तुम्हाला आणखी एक मला गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपण चुका करतो कोणकोणत्या.
त्या जाणून बुजून होत नाहीत, पण आपल्याकडून त्या होत असतात. जसे की चहा, आपण एक कप चहा घेतो, काय होतंय त्या एक कप चहाने असं म्हणून परत दुसरा घेतो, मग दिवसाला 3, 4, 5 कप चहा होतात. तर ही तुमची चूक आहे. त्याचप्रमाणे चहा बनत असताना आपल्याकडे चमच्याने साखर टाकण्याची पद्धत नाही, आपण टाकत असतो मुठीने साखर. एक कप चहा एक कप मूठ. ही साखर आपल्या शरीरात गेल्यामुळे एक्सेस कॅलरी आपल्या शरीरात जातात आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावरती होतो. ही चूक तुम्ही करणं टाळा. त्याचप्रमाणे अनेक लोकांना असं वाटत असतं की मी सलाड जर जास्त खाल्लं तर माझं वजन पटकन कमी होईल. तर ही सुद्धा चुकीची संकल्पना आहे, कारण नुसतंच जर तुम्ही सलाड खाल्लं तर तुम्हाला न्यूट्रिशनल डेफिशियन्सी होण्याचा धोका असतोय. त्याचप्रमाणे गाजरसारख्या सलाडमध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुमची साखर वाढण्याचा धोका असतो. त्याचप्रमाणे सलाडमध्ये सुद्धा कॅलरी आहेत, तुम्ही जर जास्त सलाड खाल तर कॅलरी तुमच्या शरीरात जादा जाणार आहे, त्यामुळे वजन कमी होण्याऐवजी ते वाढणार आहे. हे सर्व डाएट सुरू असताना आपल्याला साखर कंपल्सरी बंद करायची आहे. मग तो साखर असो, गूळ असो किंवा साखरेचे बाकीचे पदार्थ जसं की मध आहे, त्याचप्रमाणे खजूर म्हणजे डेट्स आहेत, हे सगळे पदार्थ तुम्हाला बंद करायचे आहे. हा डायट चार्ट मी खाली लिंकमध्ये पण तुम्हाला देत आहे, त्याचप्रमाणे मध्ये स्क्रीनवरती पण तुम्हाला फ्लॅश होत असेल, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला नक्की या डायट चार्टचा फायदा होईल. पण ज्यांना कस्टमाइज डायट चार्ट हवा आहे, त्यांना पर्सनल डायट चार्ट हवा आहे, त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती जरूर कॉल करा. तो नंबर आहे 8483820421. या नंबरवरती जरूर कॉल करा, तुम्हाला कस्टमाइज तुमचा डायट चार्ट मिळून जाईल. आणि नक्की आजपासूनच हा डायट चार्ट सुरू करा, तुमचं वजन कमी व्हायला नक्की मदत होईल. Thank you.